भारतीय जनता पक्षाकडून रत्नागिरीमध्ये माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचा निषेध करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केल्यानं भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी आक्रमक दिसले. दक्षिण रत्नागिरीचे भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी यावेळी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
पूर्ण महामार्ग पूर्ण व्हावा अशी सगळ्याच कोकणवासियांची इच्छा होती, परंतु राष्ट्रीय महामार्ग आहे आणि त्याला मिळालेले जे काही ठेकेदार होते त्यांनी केलेलं दुर्लक्ष आणि याच्यामुळे हा महामार्ग होऊ शकला नाही. भारतीय जनता पार्टीला सुद्धा याबाबत निश्चितपणे दुःख आहे की आम्ही हा अजून महामार्ग पूर्ण करू शकलो नाही. परंतु ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमचे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना बांधकाम मंत्रीपद मिळालं, त्याच्यानंतर त्यांनी पहिल्या आठ दिवसात या महामार्गाची बैठक लावली. सर्वपक्षीय बैठक होती आणि या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की जे काय होईल ते होईल, परंतु हा मार्ग कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायचा. आणि त्याच्याकरता आमच्या या नेत्यानं दर दोन दोन महिन्यांनी या रस्त्यावर व्हिजिट केली. रामदास भाई, आपण म्हणताय की आमचा नेता नौटंकी करतो, आपण पाच वर्ष मंत्री होतात देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळात, एकदा सुद्धा या रस्त्याला फेरी पण मारली नाही, तिथे काय चाललंय पण पाहिलं नाही. असं असताना आपल्या असं आपल्याकडे अधिकार असताना आपण ज्यावेळी कोकणवासियांची दिशाभूल करतायत, अधिकार असताना आपले अधिकार वापरले नाहीत आणि ज्याच्याकडे अधिकार आहे तो माणूस जर या ठिकाणी येऊन कुठलीही त्याची जबाबदारी नसताना, खरं तर हा राष्ट्रीय महामार्ग आहे, महाराष्ट्र शासनाचा याच्याशी काही संबंध नाही, परंतु गडकरी साहेब पूर्ण देशामध्ये नेतृत्व करत असताना आपल्या कोकणातला हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा याच्याकरता एखादा माणूस जर प्रयत्न करत असेल आणि रस्त्यावर उतरून जर पाहणी करत असेल तर त्याला नौटंकी म्हणणं म्हणजे स्वतःचं पाप लपवण्यासारखं आहे. तुम्ही ती नौटंकी का नाही करू शकलात? तुम्हाला कुणी अडवलं होतं? या ठिकाणी असलेले पालकमंत्री जे होते, दोन वेळा पालकमंत्री तुमच्या बरोबरचे होते, त्या पालकमंत्र्यांनी कधी या रस्त्यावर जाऊन चौकशी केली का की हे रस्ते का होत नाहीत? कधी बैठका घेतल्या का? आणि त्याच्यामुळे तुम्हाला बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि चव्हाण साहेब हे संयमी आहेत, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा संयमी आहेत. चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या संयमाची वाट बघू नका. जर चव्हाण साहेबांच्या बद्दल तुम्ही असं बोलाल तर आज हे फक्त प्राथमिक आहे, हे फक्त छोटंसं आंदोलन आहे. युती तुटायला कारणीभूत तुम्ही व्हाल, आम्हाला युती तोडायची नाही. देवेंद्रजींचा आम्हाला जो काय आदेश आहे तो आम्ही आदेश पाळू, पण अशा पद्धतीने आमच्या नेत्यांचे जर अपमान करत राहिलात तर भारतीय जनता पार्टी बरोबर नसेल तर तुमच्या योगेश दादाला निवडून येताना अडचणी निर्माण होतील. जसं जसं बाळा जसं बाळासाहेब माने बोलले, या योगेश दादाचं तुम्ही स्वतःहून वडील म्हणून नुकसान करताय, ते नुकसान टाळायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा आदर करायला शिका.
भारतीय जनता पार्टीचा.
तुम्हाला सांगण्या एवढे आम्ही लहान कार्यकर्ते आहोत वयानं, परंतु ज्यावेळी घरातला माणूस सैरभैर वागतो त्यावेळी त्या घरातल्या लहान माणसाची जबाबदारी येते की त्याला व्यवस्थित सांग म्हणून सांगायची. ते आम्ही काम करतोय. भविष्यात तोंडातून असे शब्द काढणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्यासाठी गाणं मात्र इथं आणलंय ते फक्त तुमच्याबरोबर म्हणतो. माझ्या मागून फक्त म्हणायचं, बाई तुम्हाला कशाची झाले घाई, युती तुटेल तुमच्या पायी, बाई होतात ना तुम्ही मंत्री, तेव्हा खाल्ली का केळी संत्री, त्या जरा कोकणातल्या कामाची जंत्री. हो बाई, हो बाई, तुमच्या स्वभावाला लय हो हट्टी, आता तोंडाला लावा चिकटपट्टी, जरा भाजपा बरोबर जरा करा गट्टी, नाही तर युतीतून होईल तुमची हकलपट्टी. ओ भाई, भाजपची जरा गोड बोला, तुमच्या पराभवासाठी आहे विरोधकांचा डोळा, आता तरी स्वतःला समजवा आणि सांभाळा, आणि युतीचा धर्म जरा पाळा. बाई जरा तोंडाला लावा पट्टी. आम्ही हे प्रासंगिक त्यांना मी एक कविता सुचवली, आणखीन भरपूर काय आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा संयम सोडायला लावू नका. हे प्राथमिक स्वरूपात आहे. पूर्ण चिपळूण पासून राजापूर पर्यंत हे आंदोलन सुरू झाले. हे ठराविक लोक करतायत, नाही तर भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील. आणि भाई, या युतीला तुम्ही कारणीभूत ठराल खडा टाकण्याला. त्याच्यामुळे माझी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की भाईंना सांगा, रवींद्र चव्हाण साहेबांबद्दल बोलताना तारतम्य बाळगून बोला, अन्यथा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सहन करणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा रवींद्र चव्हाण साहेब आगे बढ़ो.